24 डिसेंबरला ज्या शिवस्मारकाचं ऐतिहासिक असं जलपूजन आणि भूमिपूजन झाले, त्या शिवस्मारकासाठी होत असलेल्या खर्चावर आता राज ठाकरेंनी टीका केली आहे. शिवस्मारक बांधायला सरकारकडे पैसे आहेत का? स्मारकावर खर्च करण्यापेक्षा हा खर्च गड किल्ल्यांवर करा, असंही राज ठाकरेंनी म्हटलेलं आहे. शिवस्मारकासाठी होत असलेल्या खर्चावर राज ठाकरेंनी आता कडाडून टीका केली आहे. शिवस्मारक बांधायला सरकारकडे पैसे आहेत का? हे पैसे स्मारकावर खर्च करण्यापेक्षा ते गड किल्ल्यांवर खर्च करा, असंही त्यांनी सरकारला सुनावलंय. 24 डिसेंबरला आपण पाहिलं की भव्य दिव्य असं ऐतिहासिक शिवस्मारकाचं जलपूजन आणि भूमिपूजन हे पंतप्रधान नरेंद्र मोदींच्या हस्ते संपन्न झालं होतं आणि आता या शिवस्मारकासाठी 3600 कोटींचा खर्च होणार आहे. अरबी समुद्रात हे भव्य दिव्य असं शिवस्मारक उभारलं जाणार आहे, त्यासाठी 3600 कोटींचा खर्च अपेक्षित आहे. याच खर्चावर आता राज ठाकरेंनी टीका केलेली आहे. शिवस्मारक बांधायला सरकारकडे पैसे आहेत का? जर एवढे पैसे असतील तर ते स्मारकावर खर्च करण्यापेक्षा गड किल्ल्यांवर खर्च करा, असे राज ठाकरेंनी म्हटलंय. नाशिकमध्ये त्यांनी हे वक्तव्य केले आणि याबद्दल आपण अधिक माहिती जाणून घेऊया आमचे नाशिकचे ब्युरो चीफ अभिजित पाटील यांच्याकडून. अभिजित, आपण बघतोय की राज ठाकरेंनी शिवस्मारकाच्या खर्चावर जोरदार टीका केलेली आहे. स्मारकावर खर्च करण्यापेक्षा ते गड किल्ल्यांवर खर्च करा, असं सुद्धा त्यांनी राज्य सरकारला सुनावलंय. काय अधिक माहिती आहे?
हो, अगदी खरं आहे. राज ठाकरे यांनी हा पुन्हा एकदा प्रश्न उपस्थित केलेला आहे की सरकार हा येणाऱ्या निवडणुकांना तोंडावर ठेवून हा एक प्रकारचा इश्यू करतोय, यासाठीचा लागणारा जो निधी आहे तो मात्र सरकारकडे नाहीये. आणि खरं जर कधी शिवाजी महाराजांचं त्यांना प्रेम असेल, गड किल्ल्यांवरती जर कधी त्यांना खर्च करता येत असेल तर खरा इतिहास जो आहे महाराजांचा तो जपता येईल, असं त्यांनी वक्तव्य आज नाशिकमध्ये केलेलं आहे. महाराजांच्या नावावरती आणि महाराजांच्या समर्थकांची मतं आपल्याकडे आकर्षित करण्यासाठी एक प्रकारचा सरकारचा हा प्रयत्न आहे, परंतु तेवढा पैसा, तेवढा निधी मात्र सरकारकडे उपलब्ध नाहीये. त्यामुळे जर त्यांना शिवाजी महाराजांबद्दलची आस्था असेल सरकारला, तर त्यांनी अगोदर जी गड आणि किल्ल्यांची दुरावस्था होते, जिथे जिथे महाराजांचं वास्तव्य होतं त्या वास्तूंना आधी नीट करा, त्या आधी चांगल्या करा आणि मग नंतर अशा प्रकारचे पुतळे उभे करा, असा घणाघाती टोला जो आहे तो सरकारला राज ठाकरे यांनी लगावलेला आहे.
निश्चितपणे ज्या सरकारला छत्रपती शिवाजी महाराजांबद्दल आस्था आहे त्यांनी त्यांच्या स्मारकावर एवढा खर्च करण्यापेक्षा हा खर्च गड किल्ल्यांवर खर्च करावा, असं राज ठाकरेंनी राज्य सरकारला सल्ला दिलेला आहे. Thanks Abhijit दिलेल्या सविस्तर माहितीबद्दल. आपण पाहिलं की नाशिकमध्ये राज ठाकरेंनी वक्तव्य केलेलं आहे. शिवस्मारकासाठी होत असलेल्या खर्चावर त्यांनी जोरदार टीकाही केली आहे.